ठेचा म्हटलं की हिरवी मिरचीचा ठेचा तेवढा आपल्याला आठवतो, पण मी आज तुम्हाला कने जरा हटके ठेचा दाखवणार आहे. हा ठेचा आहे हिरव्या वाटाण्याचा. हिरव्या वाटाण्याचा सीझन चालू आहे तोवर या ठेच्याचा आनंद घ्या बरं का. ठेचा अगदी भन्नाट आणि झकास लागतो. यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरवे मटार, तीळ, भाजलेले शेंगदाणे, लसूण, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं. आता करायचं काय, हिरवी मिरची घ्यायची मीडियम तिखटवाली आणि तिची छान देठं काढून घ्यायची. आता लोखंडी तव्यावर हा ठेचा बनवणार आहे मी. लोखंडी तव्यावर याची टेस्ट एकदम झकास लागते. तेल टाकून आपण सुरुवातीला मिरच्या थोड्याशा भाजून घेणार आहोत. मिरच्या अर्धवट भाजल्या की आपण यात टाकणार आहोत हिरवे मटार. हा ठेचा जर वर ठेवला तर दोन तीन दिवस आरामात टिकतो आणि जर फ्रीजला स्टोअर केला तर हा दहा बारा दिवस टिकतो. त्यामुळं प्रवासातही हा ठेचा आपण घेऊन जाऊ शकतो. आणि ज्यांना ठेचा खाल्ल्यानंतर त्रास होतो अशी लोकही या ठेच्याचा आस्वाद घेऊ शकतात, कारण वाटाण्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो आणि हा ठेचा त्रासदायक होत नाही. अशा प्रकारे आपण वाटाणाही छान भाजून घेऊयात. आता वाटाणा भाजला की आपण यात टाकणार आहोत तीळ, शेंगदाणे, लसूण. आता शेंगदाणे मी भाजले घेतले आहेत, कारण वाटाणे आणि मिरची यामुळे शेंगदाणे व्यवस्थित भाजले जात नाहीत आणि ठेच्याला छान टेस्ट येत नाही. आपण आधीच भाजलेले शेंगदाणे टाकल्यामुळे फक्त ते गरम करून घेतले की ठेचा छान होतो. आता याला आपण फक्त दोन मिनिटं गरम करून घेणार आहोत, कारण तीळ जातील करपून, त्यामुळे आपण हा गॅस आता बंद करूयात. आता हे मिश्रण कोमट झाले की मिक्सरला आपण हे जाडसर वाटून घेणार आहोत. तुम्ही खलबत्त्यात ठेसून घेतले तरी चालेल. आता हा ठेचा आपण दोन मिनिटांसाठी फिरवून घेऊयात. ठेचा अशा प्रकारे जाडसरच ठेवायचा आहे, जास्त एकदम बारीक करायचा नाही, यामुळे हा टेस्टला छान लागतो. आता हे मिश्रण मी छान जाडसर मिक्सरला वाटून घेतले आहे. आता आपण करूया त्याची फोडणी. फोडणीसाठी परत मी लोखंडी तवाच वापरला आहे. लोखंडी तव्यामुळं ठेच्याला एक टेस्ट छान येते आणि हा आयर्न रिचही होतो. आता आपण यात टाकायचं आहे चांगले चमचाभर जिरे. जिरे थोडे जास्त टाकायचे, त्यामुळे याची टेस्ट सुधारते. आता यात टाकणार आहोत आपण कांदा. कांदा आपण छान परतून घेणार आहोत. आता कांदा परतला की आपण या मिश्रणात टाकणार आहोत जाडसर वाटलेलं हे आपलं ठेच्याचं मिश्रण आणि हे छान घेणार आहोत परतून. हा लोखंडी तवा लवकर गरम होतो, त्यामुळं आता हा लो फ्लेमवर छान परतायचा आहे. आपण हाय फ्लेम केली तर ठेचा परतेल कमी आणि हाय फ्लेममुळं यातला ओलावा कमी होईल. ठेचा थोडा ओलसर असला तरच टेस्टला छान लागतो. आता आपण यात टाकूयात चवीपुरतं मीठ आणि हा दोन मिनटं परतून घेऊयात. आपला मस्त भन्नाट चवीचा वाटाण्याचा ठेचा झाला आहे तयार. ठेचाप्रेमी मंडळींसाठी खास हा वेगळ्या चवीचा हिरव्या वाटाण्याचा ठेचा बनवून बघा, आस्वाद घ्या.
या ठेच्याला फोडणी दिली आहे, त्यामुळे याला वरनं तेल, दही किंवा काही टाकण्याची गरज नाही. आपण असाच हा भाताबरोबर, भाकरी, चपाती, खिचडी कशासोबतही तोंडी लावण्यासाठी आपण हा वापरू शकतो आणि टिकतोही चांगला. त्यामुळे एकदा बनवला की आठ दहा दिवस याचा आस्वाद घेऊ शकतो. अशा भन्नाट चवीचा हा ठेचा बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेच आहे. आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.